प्रत्यक्ष त्याने पाहिलं नाही, त्याने बघितलं नाही. याच्यानंतर त्याला जाणीवपूर्वक त्या कालखंडात परिस्थिती अशी होती की राजकीय विरोधक मोठे होते, माझे राजकीय विरोधक मोठे होते.
तो बघू नका. मी जर एका गोष्टीचा खुलासा केला तर खडसे तोंड काळं करूनच बाहेर पडावं गेला आईनपेड लावून कोळाला. मी कमरेखालची भाषा करत नाही, मी इतक्या खालच्या थराचा माणूस नाही.
विनाकारण राजकीय हेतूने, राजकीय दबावामुळे या घटनेमध्ये समाविष्ट केलं होतं. कारण त्यावेळेस दोन हजार सोळाला जून महिन्यात माझा राजीनामा झाला. नंतर ही घटना घडली. ही घटना उघडकीस आली एप्रिलमध्ये, म्हणजे साधारण त्याच्या तीन चार महिन्यानंतर ही ही घटना उघडकीस आली. उघडकीस आल्यानंतर त्याच्यामध्ये माझ्या भाच्याचा काही दुरान्वय संबंध नव्हता. फक्त त्याने त्या ठिकाणी या कुरुंदकरचा त्याला फोन आला होता. फोन आल्यानंतर त्याच्याशी याचं दीड मिनिट बोलणं झालं होतं. दीड मिनिट बोलणं झालं. हा प्रत्यक्ष त्या घटनास्थळी नव्हता. त्या ठिकाणी दीड महिना दीड मिनिट बोलणं झालं ना निघून गेला खालूनच. प्रत्यक्ष त्याने पाहिलं नाही, त्याने बघितलं नाही. याच्यानंतर त्याला जाणीवपूर्वक त्या कालखंडात परिस्थिती अशी होती की राजकीय विरोधक मोठे होते, माझे राजकीय विरोधक मोठे होते आणि या राजकीय विरोधकांनी दीड मिनिट बोललं असं ज्यावेळेस चौकशीमध्ये आलं त्या कालखंडामध्ये हा कटामध्ये सामील करून घ्यायला म्हणून पोलिसांवर दबाव आणून या ठिकाणी त्याला या गुन्ह्यामध्ये समाविष्ट केलं, असा माझा आरोप पूर्वी पण होता, आताही आरोप आहे. आणि यामध्ये त्याला विनाकारण या ठिकाणी टाकलं. आज न्यायालयाने निर्णय दिला. शेवटी सत्य ते सत्य असतं, परंतु यामध्ये नऊ वर्ष त्याला विनाकारण जेलमध्ये घालावं लागलं आणि ज्या व्यक्तींनी हे कृत्य केलं त्यांच्या थोबाडीबाकीमध्ये हा न्यायालयाचा निर्णय ला निर्णयाने चपराक बसलेले आहे. एकंदरीत चित्र जर पाहिलं तर न्यायालयाने या संदर्भामध्ये तपास अधिकाऱ्यावर ताशेरे ओढलेले आहे आणि त्यांनी तपास अधिकाऱ्याची सुद्धा चौकशी करावी.
girish mahajan यांचे I S अधिकारी महिलेसोबत संबंध.
मला वाटतं कमरेच्या खाली वार केल्याशिवाय त्यांना काही दुसरं जमत नाही. त्यांची अवस्था किती वाईट आहे सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. त्यामुळे मी त्यांच्या इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही. मला बोलायचं असेल तर मी इतकं बोलू शकतो त्यांच्याबद्दल की त्यांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल. त्यांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल. अजूनही सांगतो, त्यांचं आता सगळं संपलेलं आहे, त्यांचं दुकान बंद झालेलं आहे. त्यामुळे ते वाटेल तशी भाषा करतात, वाटेल तसे बरळतात. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे माझ्याविषयी ते काय बोलतात आणि मी काय आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे.
साहेब, त्यांनी सांगितलं
त्यामुळे मला काही त्यांच्याबद्दल फार टिप्पणी करायची नाही.
साहेब, त्यांनी सांगितलं आमच्याकडे प- पूर्णपणे पुरावे आहेत.
मला वाटतं ते नेहमी म्हणतात, ते सुरुवातीपासून म्हणतायत, त्यावेळेला माझ्याकडे सीडी आहे का काय, माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे ते, वारंवार मी त्यांना आव्हान दिलं, माझी ईडी लावा. त्यांचा जावई अडीच वर्ष तीन वर्ष त्या ठिकाणी जेलमध्ये जाऊन आला. त्यांच्या पत्नींना फक्त जाऊ दिलं नाही आम्ही महिला म्हणून.
थोडं लवचिकता त्याच्यामध्ये घेतली. मला वाटतं त्यानंतर त्यांनी काही दाखवायचं, विनाकारण कमरेखालची भाषा करायची, घाणेरडं बोलायचं, स्वतः नंबर एक तर महाचोर, सगळे धंदे त्यांच्या लोकांना माहीत आहे. मी जर त्यांच्याबद्दल काही वाच्यता केली एका गोष्टीची तर मला वाटतं लोक त्यांना बाहेर निघाल्यावर जोड्यांना मारतील, अशी परिस्थिती आहे, अशी परिस्थिती आहे.
अशी काय सांगाल?
मला वाटतं ते ज्येष्ठ आहेत, ते वयाने मोठे आहेत, पण बोलताना तुम्ही माझ्याबरोबर बोला ना, माझ्या कामाबद्दल बोला, माझ्या भ्रष्टाचाराबद्दल बोला आणि जे सत्य तेही बोला. पण काही नसताना फक्त लोकांना काहीतरी भ्रमनिवेश करायचा, काहीतरी लोकांना त्या ठिकाणी खोट्या बातम्या द्यायच्या. माझ्याकडे शिडे म्हणून त्यांनी वारंवार आपल्या समोर, मग मी आपलं सांगेल की वारंवार त्यांनी उल्लेख केला माझ्याकडे हे आहे, माझ्या कशासाठी असं खोटं बोलतायत, कशासाठी लोकांची दिशाभूल करतायत. आणि म्हणून मला वाटतं काय असेल तर दाखवावं. पण मी जर एक गोष्ट सांगितली तर त्यांना लोक बाहेर निघाले तरी जोड्याने मारतील.
कोणती गोष्ट आहे? कोणती गोष्ट आहे?
मी त्यांच्या इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही, मी त्यांच्या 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 इतका मी खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही.
अमित शहाकडे तुमचे पुरावे आहेत असं
मला कमरे खालच्या पातळीवर सोबत नाही. मी सात वर्ष टर्म झालेत, मला सात टर्म पस्तीस वर्ष झाले, मी आमदार आहे, मी मंत्री होतोय. पण हे बघून त्यांची इतकी जळफळाट होते, त्यांचे इतके वाईट दिवस आलेले त्यांना तर सध्या, ते बघून त्यांची इतकी जळफळाट होते की ते वाटतं तसे बेभान काहीतरी स्टेटमेंट करतायत. मला वाटतं एक तरी पुरावा त्यांनी द्यावा, बडबड नाही करायची, एक तरी पुरावा द्यावा कुठेतरी गोष्टीचा. गेल्या अनेक वर्षापासून वारंवार काहीतरी घाणेरडी भाषा करायची, घाणेरडं स्टेटमेंट करायचं, कमरेखालची भाषा करायची, काही सिद्ध करता येत नाही, आरोप करता येत नाही. त्यामुळे मग फक्त एकच त्यांचं की काहीतरी चरित्र हनन करायचं, याशिवाय त्यांच्याकडे दुसरं काही राहिलेलं नाही. माझं अजूनही त्यांना आव्हान आहे की त्यांनी एक पुरावा दाखवावा, मी सक्रिय राजकारणातून बाहेर पडेल, मी कधी तोंड दाखवणार नाही कोणाला.
अमित शहाकडे तुम्ही पुरावे दिले तर ते सांगत आहेत आणि कुठेतरी तुम्हाला.
अमित अमित शहा.
अरे लोकांना दाखव ना म्हणा, लोकांना दाखव ना, बडबड काय करतो फालतू. हा, यांना दिले मी त्यांना दिले, माझ्या मोबाईलमध्ये होते, कसे काय गायब झाले मला माहित नाही, कसे काय हरवले मला माहित नाही, माझा मोबाईल हरवला, लाज वाटत नाही खोटं बोलताना, थोडंसं लाज वाटत नाही खोटं बोलताना. माझं अजूनही आव्हान आहे तुमच्या सगळ्यांच्या समोर, एक पुरावा तरी दाखवावा, एक पुरावा तरी दाखवावा. आणि माझा आता अंत बघू नका. मी जर एका गोष्टीचा खुलासा केला तर खडसे तोंड काळं करूनच बाहेर पडावं गेला, हेल्मेट लावून कोणाला. मी कमरेखालची भाषा करत नाही, मी इतक्या खालच्या थराचा माणूस नाही.